नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. खुली अर्थव्यवस्था आणणं हे सरकारचं मुख्य धोरण असल्याचं अरुण जेटली यांचं प्रतिपादन. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर, लष्करी अधिकाऱ्यांबरोबर साधला संवाद. जयललिता उद्या पुन्हा घेणार तामिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ, विद्यमान मुख्यमंत्र्यांचा राजीनामा. राज्यातल्या उद्योगांच्या विकासासाठी सगळी बंदरं थेट रेल्वेशी जोडण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याची काँग्रेसची मागणी. बॅडमिंटनच्या जागतिक क्रमवारीत सायना नेहवाल पुन्हा अव्वल स्थानावर. आणि राज्यात अनेक ठिकाणी उष्णतेची लाट, मोसमी पावसाचा मुक्काम अजूनही अंदमानातच. आणि आता सविस्तर वृत्त. आर्थिक सुधारणांना चालना देऊन खुली अर्थव्यवस्था आणणं हे सरकारचं मुख्य धोरण असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. अर्थात संकुचित भांडवलशाहीला थारा दिला जाणार नाही असं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. गेल्या वर्षभरात केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं भ्रष्टाचारमुक्त प्रशासन दिल्याचा दावा त्यांनी केला. केंद्र सरकारच्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गेल्या वर्षभरात निर्णय प्रक्रियेचा वेग वाढला असून कामकाजात पारदर्शकता आली आहे असं वित्तमंत्री म्हणाले. महागाईवर नियंत्रण ठेवण्यात सरकारला यश आलं आहे आणि देशाकडे दोन आकडी विकास दर गाठण्याची सुप्त शक्ती आहे असंही त्यांनी सांगितलं. परदेशातला काळा पैसा भारतात आणण्यासाठी काळ्या पैशासंदर्भातल्या विधेयकासाठी लवकरच अधिसूचना जारी केली जाईल असं ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कर विधेयक संसदेत मंजूर करायला सरकारचं प्राधान्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. जम्मू काश्मीरच्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेण्यासाठी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांचा दोन दिवसांचा जम्मू काश्मीर दौरा आजपासून सुरू झाला. त्यांनी आज सियाचीन भागाची हवाई पाहणी केली आणि लष्करी तळावरच्या जवानांबरोबरच तसंच अधिकाऱ्यांबरोबर संवाद साधला. नंतर ते लेहला गेले. तिथेही त्यांनी लष्करी अधिकाऱ्यांबरोबर संवाद साधून प्रत्यक्ष सीमारेषेबाबत त्यांच्याकडून माहिती घेतली. संरक्षण मंत्र्यांसोबत लष्कर प्रमुख जनरल दलबीर सिंग सुहाग हेही आहेत. आज संध्याकाळी संरक्षण मंत्र्यांनी श्रीनगरमध्ये मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांची भेट घेऊन त्यांच्याशी संरक्षणविषयक चर्चा केली. उद्या ते जम्मूला जाणार आहेत.
बेहिशेबी मालमत्ता प्रकरणात निर्दोष मुक्तता झालेल्या अण्णाद्रमुक नेत्या जे जयललिता उद्या तामिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा विराजमान होणार आहे. आज झालेल्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत अण्णाद्रमुकच्या आमदारांनी जयललिता यांची नेतेपदी एकमतानं निवड केली. त्यानंतर विद्यमान मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम यांनी आपल्या पदाचा राजीनामा राज्यपाल के रोसय्या यांच्याकडे सादर केला. राज्यपालांनी पन्नीरसेल्वम यांचा राजीनामा स्वीकारला आणि जयललिता यांना सरकार स्थापनेसाठी पाचारण केलं. जयललिता उद्या सकाळी अकरा वाजता मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. यावेळी जयललिता यांनी राज्यपालांकडे नव्या मंत्रिमंडळाची यादी सुपूर्द केली. दरम्यान जयललिता यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यापासून प्रतिबंध करावा यासाठी काल सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल झाली आहे. न्यायालयानं निर्दोष म्हणून सोडल्यानंतरच्या स्थितीत एखाद्या लोकप्रतिनिधीला पुन्हा लाभाच्या पदावर नियुक्त करण्यासंदर्भात दिशानिर्देश तयार करण्याची विनंतीही या याचिकेत केली आहे. परदेशी उद्योजक आपल्या देशात गुंतवणूक करायला उत्सुक आहेत. उद्योगांच्या वाढीकरता सरकार प्रयत्नशील असून आता सगळी बंदरं थेट रेल्वेशी जोडण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. Federation of Freight Forwarders Associations in India या संस्थेच्या बावीसाव्या द्विवार्षिक अधिवेशनाचं उद्घाटन आज मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं तेव्हा ते बोलत होते. वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर झाल्यानंतर उद्योगांसाठी विकासाची दारं उघडतील असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले, मेक इन इंडिया हा मंत्र उद्योग विकासाकरता आधारस्तंभ ठरेल. सरकारच्या सोबतीनं उद्योजकांनीही कौशल्य प्रशिक्षणासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी नाशिकमधल्या लघु उद्योग भारती या संस्थेनं आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात केलं. असं झालं तर मेक इन महाराष्ट्र ही संकल्पना प्रत्यक्षात येऊ शकेल. नाशिकमध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या चौदाव्या दीक्षांत समारंभात मुख्यमंत्र्यांनी हजेरी लावली. या विद्यापीठाच्या स्नातकांनी गरिबांच्या सेवेकरता आपल्या ज्ञानाचा उपयोग करावा आणि देशभक्त पदवीधर होण्याचा संकल्प करावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. याच विद्यापीठात सिंहस्थ कुंभमेळ्याबद्दल आढावा बैठकही घेण्यात आली. कुंभमेळ्यासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही असं सांगून मुख्यमंत्र्यांनी आवश्यक ती सर्व विकास कामं वेगानं करण्याचे निर्देश संबंधितांना दिले. कोल्हापूरच्या विकासात्मक बाबीच्या आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांनी विविध विषयांचा परामर्श घेतला. ऐतिहासिक वास्तूंचा मूळ ढाचा कायम ठेवून त्यांच्या जतनासाठी चीनमधलं तंत्रज्ञान वापरणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे राज्यातला शेतकरी उद्ध्वस्त झाला असून त्याला सावरण्याकरता राज्य सरकारनं सरसकट कर्जमाफी जाहीर करावी अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली. आज अमरावतीत जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधींची एक बैठक झाली, त्या बैठकीत ते बोलत होते. गोहत्येला मनाई करायला हरकत नाही, पण भाकड जनावरांचं काय करायचं याचं उत्तर मिळायला हवं. भाकड जनावरांच्या चाऱ्याचा खर्च सामान्य शेतकऱ्यांना परवडणारा नाही, अशा जनावरांसाठी कोंडवाडे उभे करणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमतीत कमालीची घट झाली असतानाही पेट्रोल आणि डिझेलच्या किमती का कमी होत नाही त्याचं उत्तर केंद्र सरकारनं द्यायला हवं असं त्यांनी सांगितलं.
राज्यात सार्वजनिक अन्नधान्य वितरण व्यवस्थेत होत असलेल्या काळ्या बाजाराला रोखण्यासाठी अन्नधान्य वितरण दुकानांमध्ये बायोमेट्रिक यंत्रणा कार्यान्वित करणार असल्याची माहिती अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी आज दिली. कोल्हापूर इथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या बायोमेट्रिक यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी एकशे चार कोटी रुपयांची तरतूद केली असून लवकरच या कामाची सुरुवात केली जाणार असल्याचंही बापट यांनी सांगितलं. या यंत्रणेमुळे काळ्या बाजाराला आळा बसेल आणि अन्नधान्याची मोठ्या प्रमाणात बचत होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. बायोमेट्रिक यंत्रणेसह रॉकेल वितरित करणाऱ्या वाहनांनाही जीपीएस यंत्रणा अत्यावश्यक करण्यात आलं असल्याचंही बापट यांनी सांगितलं. राज्यात सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदाच भाजपा प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीला आजपासून कोल्हापुरात सुरुवात झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि सगळे प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित आहेत. प्रसारमाध्यमांना या बैठकीपासून दूर ठेवण्यात आल्यानं या बैठकीतल्या चर्चेचा तपशील समजू शकला नाही. तरीही गेल्या सहा महिन्यात राज्य सरकारनं केलेलं काम आणि पक्ष वाढवण्याकरता केलेले प्रयत्न या मुख्य मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. उद्या सकाळी नऊ वाजता बिंदू चौकातून सगळे पदाधिकारी आणि मंत्री महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जातील आणि मग एस एम लोहिया हायस्कूलच्या मैदानावर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. याचवेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा उपस्थितांना मार्गदर्शन करतील. मेक इन इंडिया हे घोषवाक्य नसून केंद्र सरकारनं जनतेला दिलेलं वचन आहे, असं केंद्रीय लघु आणि मध्यम उद्योग खात्याचे मंत्री कलराज मिश्र यांनी म्हटलं आहे. ते आज पुण्यात एका पुरस्कार वितरण समारंभात बोलत होते. भारतीयांच्या मनात उद्यमशीलतेबाबत जागरूकता निर्माण करणं हाच मेक इन इंडियाचा मुख्य हेतू आहे. एक वर्षापूर्वी राज्यातून अनेक उद्योग बाहेर जात होते, पण आज मात्र अनेक उद्योग बाहेरून राज्यात येत आहेत, असं ते म्हणाले. या कार्यक्रमात राज्यातल्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना मिश्र यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. लोकशाही समाजव्यवस्था प्रशासनाच्या पायावर उभी असते. हे प्रशासन जेवढं गतिमान आणि लोकाभिमुख असेल तेवढी विकास प्रक्रिया सुलभ होते.
सुप्रशासन हा कोणत्याही राज्यव्यवस्थेचा पाया. केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं सुप्रशासन रुजवण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. सरकारी कर्मचाऱ्यांची कार्यतत्परता आणि उपस्थिती वाढवण्यासाठी बायोमेट्रिक पद्धत, ऑनलाईन सातबाराची सोय, उद्योजकांसाठी एक खिडकी योजना अशा अनेक महत्त्वाच्या योजना राबवून केंद्र सरकारनं सुप्रशासनाची सुरुवात केली. प्रशासन लोकांसाठी असल्यामुळे ते लोकाभिमुख असणं आवश्यक असतं. त्या दृष्टीनं सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. प्रशासन आणि राज्यकर्ते यांच्यात सुसंवाद वाढण्यासाठीही प्रयत्न आवश्यक आहेत. प्रशासनात सरकारचा कमीत कमी हस्तक्षेप असावा असं सरकारचं धोरण आहे. प्रशासनातला लोकसहभाग वाढवून विकासाभिमुख कामं करण्याचे प्रयत्नही सुरू आहेत. प्रशासन व्यवस्थेतल्या त्रुटी दूर करून त्यात गतिमानता आणण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. अशा लोकाभिमुख प्रशासनातून सर्वंकष विकास प्रक्रियेला गती मिळणार आहे.
सुप्रशासनाविषयी अधिक चर्चा करण्यासाठी मुंबई विद्यापीठातले राज्यशास्त्राचे सहयोगी प्राध्यापक मृदुल निळे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
सुप्रशासन या संकल्पनेची नेमकी व्याप्ती काय आहे, मुळात ही संकल्पना काय आहे?
बेसिकली जेव्हा आपण सुप्रशासन या संकल्पनेकडे बघतो तेव्हा it is basically good governance आणि याचे काही चार पिलर्स आहेत आणि हे पिलर्स अतिशय महत्त्वाचे आहेत. सुरुवातीला सगळ्यात पहिलं म्हणजे अकाउंटेबिलिटी, दुसरं महत्त्वाचं ट्रान्सपरन्सी, एफिशियन्सी आणि डेमोक्रेसी. आता जर आपण ह्या तीन पहिल्या ज्या तीन गोष्टी आहेत ज्या आपण बघितल्या म्हणजे अकाउंटेबिलिटी, ट्रान्सपरन्सी आणि एफिशियन्सी आणि मग नंतर डेमोक्रेसी, म्हणजे अपेक्षित असं आहे की आपलं जे सरकार आहे किंवा आपल्या आपले जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे, both political administration as well as public administration, त्यांच्यामध्ये कुठेतरी अकाउंटेबिलिटी असली पाहिजे. लोकांपर्यंत परत जाऊन लोकांच्या ज्या काही शंका आहेत किंवा लोकांसाठी काम करणं हे अपेक्षित बेसिकली आहे आणि जे काही त्यांनी सांगितलेलं आहे इलेक्शनच्या माध्यमातून किंवा आपल्या घटनेमध्ये ज्या काही डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल स्टेट पॉलिसी आहे ह्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्सला कुठेतरी कार्यान्वित करण्याची एक पद्धत जी आहे ती आपल्याला कुठेतरी अकाउंटेबिलिटीमध्ये, म्हणजे the government should be accountable to the people. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सपरन्सी. आपण जो काही राज्यामध्ये जे काही काम करत आहोत राज्यामध्ये ते सगळंचे सगळं जे काम आहे ते एक ट्रान्सपरंट असलं पाहिजे. लोकांना याच्याबद्दल माहिती असली पाहिजे कशा पद्धतीने ते काम होतं आहे आणि कशा पद्धतीने याची पुढची ट्रॅजेक्टरी आहे त्याची पारदर्शीपणे हो, आणि फक्त कुठले निर्णय घेतले जात आहेत इथपर्यंतच नव्हे तर ते निर्णय कसे घेतले जात आहेत हे सुद्धा लोकांपर्यंत आलं पाहिजे आणि अंमलबजावणी कशी आहे.
किंवा कुठले निर्णय घेतले जाते त्याची पारदर्शीपणे त्यांना माहिती द्यायला पाहिजे. हं. अंमलबजावणी किंवा अंमलबजावणी त्याची कशी आहे. बर. हं.
म्हणजे आत्ताच आपण काही रेफरन्सेस बघितलेले आहे मेक इन इंडिया आणि ह्या सगळ्या गोष्टी, तर हे ॲक्च्युली कसं होणार आहे हे लोकांपर्यंत जाणं खूप जास्त गरजेचं आहे.
हं. हो. हं. हं.
तिसरं म्हणजे आपण एफिशियन्सी.
हं.
काही दिवसांपासून आपण आपल्या पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये एक नवीन विषय आला आहे तो म्हणजे new public management.
हं.
New public management म्हणजे तुम्ही आपले जे रिसोर्सेस आहेत त्यांचं मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने असावं अशा पद्धतीचं अपेक्षित आपल्याला इथे कुठेतरी आहे आणि त्यामुळे तुमचे जे रिसोर्सेस आहेत ते कुठेतरी efficient use of these resources आपल्याला मिळालं पाहिजे. ह्या सगळ्यांमध्ये जर सगळ्यात महत्त्वाची भूमिका जर का आपल्याला काही असेल एखाद्या इन्स्टिट्यूशनची किंवा एखाद्या आयडिओलॉजीची, ती म्हणजे डेमोक्रेसी. आज आपण एक लोकशाही राज्यामध्ये राहत आहोत आणि त्याच्यामुळे जोपर्यंत आपण ह्या लोकशाही राज्यामध्ये राहत आहोत तोपर्यंत आपल्याला ह्या ज्या हे जे तीन बेसिक प्रिमायसेस आहेत हे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, हे महत्त्वाचं आपल्याला ठरतं इथे. याच सोबत जर का आपण बघितलं तर एफिश एफिशियन्सीसोबत इक्विटी आणि फेअरनेस म्हणजे नि निपक्ष पद्धती ने काही गोष्टी ज्या आहेत त्या झाल्या पाहिजेत. त्याच पद्धतीने सर्व्हिस क्वालिटी, कारण की आपण जेव्हा एफिशियन्सी बोलतो म्हणजे फक्त एफिशियन्सी नको आहे, पण at the same time we need some kind of efficiency, sorry, service quality also. Responsiveness, कुठेतरी जो गव्हर्नमेंट आहे it should be responsible as well as responsive to the people. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे जो फीडबॅक जो आहे, पार्टिसिपेशनच्या माध्यमातून जो फीडबॅक मिळणार आहे त्या फीडबॅकला चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत गे गेलेला जो लोकांचा जो फीडबॅक आहे तो राज्यापर्यंत गेला पाहिजे आणि लोकांनी त्याच्या आणि राज्याने त्याच्यावरती कुठेतरी योजना आखल्या पाहिजेत. अशा पद्धतीची संकल्पना म्हणजे आपण गुड गव्हर्नन्सकडे असं बघतो.
खूप खूप चांगली संकल्पना आहे. मग आता ही संकल्पना आणि आपला आत्ता एक वर्षाचा कालावधी आपल्या सरकारला पूर्ण झालेला आहे, त्या बाबतीत आपण काय सांगू शकतो आणि या संकल्पनेची मुळात व्याप्ती किती आपण सांगू शकतो? म्हणजे अगदी वरच्या थरापासून अगदी तळागाळापर्यंत, म्हणजे नेमकी काय सांगू शकतो आपण ह्याची व्याप्ती, की हे सगळीकडे अशा पद्धतीनेच यायला पाहिजे, किंवा आपल्या राज्यघटनेमध्ये नेमकं या बाबतीमध्ये काय सांगितलेलं आहे?
मी राज्यघटनेपासून सुरू करतो. सगळ्यात पहिलं म्हणजे आपली राज्यघटना जी आहे त्याच्या प्रिअँबलमध्येच काही गोष्टी लिहिलेल्या आहेत की it is a sovereign secular democratic republic, socialist republic. आणि त्याचा अर्थ हा आहे की आपण आपल्या पूर्ण देशाला एक काहीतरी एक आयडिओलॉजीने आपण चालत आहोत आणि ह्या सगळ्या ज्या आयडिओलॉजीज आहेत त्या कुठेतरी फॉलो केल्या पाहिजेत. आपण जर का आपल्या घटनेचं परिशिष्ट बघितलं किंवा चॅप्टर थ्री बघितला किंवा चॅप्टर फोर बघितला, जो की directive principle of state policy आहे, जर का ह्या चॅप्टर्सकडे आपण नीट लक्ष देऊन बघितलं तर आपल्याला असं कळतं की आपण एक वेलफेअर स्टेट जो आहे तो निर्माण करण्याचा कुठेतरी प्रयत्न होता.
बर वा,
ठीक आहे, आज आपण नाईन्टीन फिफ्टीजमधली ही गोष्ट आहे, त्यानंतर नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये बरेचसे आमूलाग्र बदल आपल्या सोशो इकॉनॉमिक पॉलिटिकल सिस्टममध्ये घडून आलेले आहेत. पण तरी देखील जे एक बेसिक स्ट्रक्चर जे आपल्या कॉन्स्टिट्यूशनचं आहे ते ते बेसिक स्ट्रक्चर आपण मोडून चालणार नाही. Okay, directive principles of state policy असं आपल्याला म्हणतं की हे काही डायरेक्शन्स दिलेले आहेत राज्य सरकार सॉरी राज्याला कॉन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून आणि पुढे मागे चालून हे जे डायरेक्शन्स आहेत ते राज्याने पुढे चालून इम्प्लिमेंट करावे अशा पद्धतीची एक संकल्पना जी आपल्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये बघायला मिळते. आणि त्याच अनुषंगाने आपल्याला प्रायमरी पंचायती राज इन्स्टिट्यूशन्स जे आहे, पंचायतीचं seventy third seventy fourth constitutional amendment जी आहे ती त्या माध्यमातून आली. आधी डायरेक्टिव्ह होते आणि त्याच्यानंतर तो कायद्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. बरं, त्या कायद्याचं रूपांतर का झालेलं आहे? त्या कायद्या तो कायदा याच्यासाठी बनवण्यात आलेला आहे की आधी तिथे ट्रान्सपेरन्सी नव्हती, अकाउंटेबिलिटी नव्हती, एफिशियन्सी नव्हती ॲट the grassroot level.
हम्म
म्हणजे आपण काही फिल्म्समध्ये बघितलं असेल की एक चौधरी साहब किंवा एखादा गावचा पाटील तो वर्षानुवर्ष तोच सगळ्याची सगळं त्याच्या हातामध्ये सगळी सत्ता असणार, अशा पद्धतीचं एक एन्व्हायरमेंट कुठेतरी होतं.
हम्म
आज आपण जेव्हा seventy third seventy fourth constitutional seventy third constitutional amendment आल्यानंतर आपण हे बघतो की आज स कुठलाही एक दीनदलित जो आहे त्याला सुद्धा आज पार्टिसिपेशनचा कुठेतरी एक हक्क आहे, जेणेकरून की जेणेकरून की तो आज त्याचं एक पार्टिसिपेशन कुठेतरी त्यामध्ये दाखवतो.
नक्कीच नक्कीच
त्यामुळे घटना जी आहे आपल्या राज्याची, राज्यघटना जी आहे ती खूप सर्वसमावेशक पद्धतीची राज्यघटना आपल्याला आपल्याला मिळालेली आहे. आणि ही जी राज्यघटना आहे ही अशीच कंटिन्यू जर राहिली तरच पुढे चालून आपण त्याला सुशासन, जे आपण आजचा जो विषय आहे सुश प्रशासनामधला जो सुशासन आहे ते येऊ शकतं. म्हणजे बेसिक त्याच्यामध्ये असं आहे की unless and until you are able to follow the principles of constitution, मला वाटत नाही की आपण सुशासनाकडे जाऊ शकतो.
हां, पण मग त्या दृष्टीने सुरू झालेलं दिसते की म्हणजे पारदर्शकता बऱ्यापैकी आलेली आहे किंवा आपण हे म्हणू शकतो किंवा सामान्य माणूस सुद्धा हक्क विचारू शकतो किंवा माहिती विचारू शकतो. कुठेतरी चांगली सुरुवात नक्की झाली. गेल्या वर्षभराचा आपण आढावा घेतला तर ई गव्हर्नन्स असेल किंवा बायोमेट्रिक असेल किंवा काय सांगू शकतो आपण नेमकं?
नक्कीच, म्हणजे काही काही गोष्टी ज्या आहेत त्या काही एक वर्षापूर्वीच आलेल्या आहेत असं नाही.
बरं,
एक वर्षापूर्वी ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्याच्याबद्दल आपण नक्कीच बोलूया, सविस्तर बोलूया.
नक्कीच.
पण ह्या ज्या काही ह्या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत ह्या काही वर्ष म्हणजे काही वर्षांमध्ये, for example right to information जे आहे ते दोन हजार पाचमध्ये आलं, जे खूप जास्त पार्टिसिपेटरी काइंड ऑफ गव्हर्नन्स आपल्याला तिथे बघायला मिळतं.
हम्म. हो.
म्हणजे कुठलाही नागरिक आपल्याला जी काही राज्याकडून माहिती हवी आहे ती माहिती तो नागरिक त्या राज्याकडून घेऊ शकतो. कुठल्याही ऑफिसर्स जे आहेत त्या आज ह्या हा एक राईट टू इन्फॉर्मेशनला अत्यंत घाबरतात अशा पद्धतीचा एक कायदा कुठेतरी आलेला आहे.
हम्म.
ह्या कायद्याचं जर का आपण नीट ह्या कायद्याकडे बघितलं तर हा जो कायदा आहे हा लोक इम्प्लिमेंट करतात, राज्य इम्प्लिमेंट करत नाही.
हम्म.
म्हणजे नॉर्मली असं आपल्याला अपेक्षित असतं की राज्य एखादा कायदा इम्प्लिमेंट करत असतं, पण हा जोपर्यंत लोकांनी आर टी I फाईलच नाही केले तर तोपर्यंत ते सुशासन जे आहे आणि ट्रान्सपरन्सी, अकाउंटेबिलिटी, एफिशियन्सी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या देखील येणार नाहीत.
ते आहे. हम्म. पण आता आपलं
त्याच पद्धतीने आत्ता राज्य शासनाने जो एक नवीन कायदा आणला, सर्व्हिस
हो, सेवा हक्क
सेवा हक्क, तर हा जो हक्क आहे हा खूप अत्यंत महत्त्वाचा आहे की एक स्टिप्युलेटेड टाइममध्ये जे काही सर्व्हिसेस लोकांना अपेक्षित आहेत ते त्यांना मिळायला मिळायला हव्यात, अशा पद्धतीचा कायदा जो आहे तो आपल्यासमोर आज बघायला मिळतो.
हां चांगला आहे. हो. हम्म. हम्म. मग आता हे सुप्रशासन रुजवण्यासाठी केंद्र सरकारने नेमके कुठले प्रयत्न केलेले आहेत आपण काय सांगू शकतो? बऱ्यापैकी त्यांनी प्रयत्न चांगले केलेले आहेत, यशस्वी प्रयत्न झालेले आहेत.
खूपच हो खूप खूप स्पेसिफिक हा प्रश्न आहे. त्यामुळे केंद्र सरकारचे काही इनिशिएटिव्ह म्हणजे फॉर एक्झाम्पल अटल बिहारी वाजपेयींच्या वाढदिवसानिमित्त आपण गुड गव्हर्नन्स डे जो आहे तो सेलिब्रेट करण्यात आलेला.
हां. हम्म. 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 चालेल. हो. वा
त्या त्यामध्ये त्यांनी खूप मोठा एक कानमंत्र दिला, तो म्हणजे ते म्हणाले की सिटीजन फर्स्ट अशा पद्धतीचा एक स्लोगन जो आहे तो कुठेतरी आलेला.
वा. हम्म.
सेकंडली सिम्प्लिफिकेशन ऑफ प्रोसिजर्स, म्हणजे जे काही प्रोसिजर्स आहेत पूर्वी बराच वेळ लागायचा ते प्रोसिजर्स तेवढ्या हां गतिमान हां सुसूत्रता आलेली आहे अशा, म्हणजे त्याच्या दोन्ही बाजू आहेत त्या आपण घेऊया.
हम्म. गतिमान झालेत किंवा सुसूत्रता आणली किंवा हां सोप्या केल्यात, सहज साध्य.
आणि नंतर त्यांचा एक खूप महत्त्वाचा एक इश्यू आहे आणि ते म्हणाले की re engineering of government process. म्हणजे ते म्हणाले की हा जो काही गव्हर्नमेंट प्रोसेस जो आहे गेले आपण एवढे सिक्स्टी फाईव्ह इयर्स आपण जो काही बघतोय तो त्या पद्धतीने नसून आपण त्याला परत री इंजिनिअरिंग करूया.
बर.
ह्या दृष्टिकोनातून केंद्र शासनाने बऱ्यापैकी प्रयत्न केले आणि त्यामधून मग आपल्याला जे त्याचे जे आउटपुट्स आहेत त्यामध्ये आपल्याला नीती आयोग जो आहे तो येतो, किंवा डिव्हिजिबल पूलपैकी ते आधी thirty two percent tax proceeds ज्या आहेत त्या स्टेटला यायच्या, आता त्या फॉर्टी टू पर्सेंट झालेल्या आहेत. तर forty two percent tax proceeds आल्या कारणाने आज राज्याला मुबलक पैसा आपल्या हातात आहे आणि त्यामुळे ते लोक त्या आपल्या ज्या योजना आहेत त्या त्या पद्धतीने कार्यान्वित करू शकतात असं मला वाटतं.
खूप चांगलं आहे, कुठेतरी खूप चांगली सुरुवात झालेली आहे किंवा घटनेमध्ये जे अपेक्षित होतं सुप्रशासन त्या दृष्टीने नक्कीच पावलं उचलली जात आहे आणि तुम्ही येऊन तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने ही सगळी संकल्पना सांगितली.
Thank you,
आपण इथे आलात, धन्यवाद.
thank you.
बातम्यांकडे वळूया. संयुक्त पुरोगामी आघाडीच्या काळात केंद्रात सरकार आहे की नाही याबाबत लोकांच्या मनात शंका आहे, पण मोदी सरकारनं गेल्या वर्षभरात उत्तम काम केल्याचं केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी म्हटलं आहे. आज रत्नागिरीत कोकण कृषी विद्यापीठाच्या आंबा गुणवत्ता केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. वर्षभरात एकूण बत्तीस उद्योगांपैकी सतरा उद्योग आपण नफ्यात आणले आणि चार उद्योग बंद करण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. पुढच्या वर्षात भंडारा आणि रत्नागिरी जिल्ह्यात दोन मोठे उद्योग नव्यानं उभारण्याचा निर्णयही घेतल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर टोल वसुली होणार असंही ते म्हणाले. कृषी विद्यापीठांमधलं संशोधन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं राज्याचे कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी या कार्यक्रमात स्पष्ट केलं. सरकार शेतकऱ्यांना प्रत्येक महत्त्वाच्या कामासाठी अनुदान देण्याच्या तयारीत असल्याचं ते म्हणाले. जैतापूरचा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत पूर्ण होईलच, याबाबतचे जे मतभेद असतील ते सामोपचाराने मिटवले जातील असं त्यांनी सांगितलं. कोकणातल्या पर्यटन विकासाकरता राज्य सरकारनं विविध खात्यांकडून पाचशे कोटी रुपयांची तरतूद केल्याचं अर्थराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी यावेळी सांगितलं. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं ते म्हणाले. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
केंद्रात झाला सत्ता बदल. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारचं एक वर्ष. गेल्या वर्षभरात नवीन कार्यक्रम, योजना, संकल्पना, सामाजिक आर्थिक क्षेत्रातल्या सुधारणा, शेजारी राष्ट्रांबरोबरचे संबंध, भारताकडे पाहण्याचा जगाचा दृष्टिकोन.
या सर्व मुद्द्यांवर दृष्टिक्षेप टाकणारा विशेष कार्यक्रम एक वर्ष सहर्ष अवश्य पहा सव्वीस आणि सत्तावीस मे रोजी रात्री नऊ वाजता सह्याद्री वाहिनीवर.
बीड जिल्ह्याला सध्या पाणी टंचाईचा प्रश्न भेडसावतो आहे. धारूर तालुक्यातल्या असोला गावातल्या महिला आणि मुलांना थेट विहिरीत उतरून पाणी काढावं लागत आहे. कारण पाणी मिळालं नाही तर तहान भागवायची कशी असा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे.
असोला बीड जिल्ह्यामधील धारूर तालुक्यातलं साडेतीन ते चार हजार लोकवस्तीचं एक छोटंसं गाव. गावात एकच विहीर, तीही आटलेली. पाण्याची दुसरी कोणतीच सोय नाही. या विहिरीत एका टँकरनं पाणी टाकलं जातं. मात्र टँकरचं पाणी विहिरीत पडण्याचा अवकाश की लगेच गावातील प्रत्येक जण पाणी उपसायला सुरुवात करतो. अवघ्या काही तासातच विहीर रिकामी होते. लहान लहान मुलं मुली विहिरीत खडकातून उतरतात आणि जीवावर उदार होऊन पाणी भरण्यासाठी कसरत करतात.
या विहिरीत जर तुम्ही पाहिलं असेल तर एखाद्याचा जीव जाण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण पाणी विहिरीतून खालून शेंदावं लागतंय.
त्यामुळं बऱ्याचशा महिलांना, लहान लेकरांना आम्हाला उन्हाळ्याचं दुसरं कामच नसते, पाण्याशिवाय दुसरं काही काम करता येत नाही आम्हाला.
गेल्या अनेक वर्षांपासून इथल्या नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागत आहे. उन्हामुळे शेतीची कामही बंद. गावातील सत्तर टक्के लोक बाहेरगावी ऊस तोडणी करून आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न सोडवतात.
ती आंबील आज घागर भरलेली उद्यापासून ठेवावं लागते, तेव्हा ती पियाला येते पाणी नितळल्यावर. असले काय सुद्धा सोय नाही पिण्याच्या पाण्यासाठी.
माणसांबरोबर जनावरांच्या पाण्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. विहिरीत टाकलेलं पाणी पिण्याजोगं नसल्यानं गाळ खाली बसेपर्यंत एक दिवस थांबून पाणी प्यावं लागतं. यासाठी विहिरीत आणखी टँकर्सने पाणी सोडावं अशी असोला गावातल्या नागरिकांची मागणी आहे.
पाण्याचा ताळेबंद हा जलयुक्त शिवार योजनेचा आत्मा असून त्याअंतर्गत केवळ पिकांनाच पाणी देणं अभिप्रेत नसून त्यात अनेक गोष्टी समाविष्ट आहेत, असं राज्याचे कृषी आयुक्त विकास देशमुख यांनी म्हणलं आहे. आज अकोल्यात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात खरीप हंगामपूर्व नियोजन आणि गुणनियंत्रण कामाचा विभागस्तरीय आढावा घेण्यासाठी झालेल्या बैठकीत ते बोलत होते. पाऊस उशिरा पडला तर उडीद आणि मूग हे पीक शेतकऱ्यांच्या हातातून जातं आणि तेव्हा सोयाबीनचा पेरा वाढतो, म्हणून बी बियाणांचं नियोजन कसं आहे हे सुद्धा कृषी आयुक्तांनी या बैठकीत जाणून घेतलं आणि संबंधितांना आवश्यक त्या सूचना केल्या. जातीय अत्याचार प्रतिबंधक कायदा शिथिल केल्यामुळेच दलितांवरचे अत्याचार वाढत आहेत, म्हणून हा कायदा पूर्वीसारखाच कडक करावा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी आज उस्मानाबादेत एका पत्रकार परिषदेत केली. गोवंश हत्याबंदी कायद्यातला वंश हा शब्द वगळावा आणि अनेक समाज घटकांचं होणारं आर्थिक नुकसान थांबवावं असं आवाहनही त्यांनी केलं. तसं न झाल्यास या कायद्याच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. उद्योगांसाठी सिंचनाखाली असलेली शेतकऱ्यांची जमीन केंद्र सरकारनं अधिग्रहित करू नये अशी मागणीही त्यांनी आज पंढरपूर इथल्या एका पत्रकार परिषदेत केली. शेतकऱ्यांची जमीन घेतलीच तर त्यांना कसण्यासाठी पर्यायी जमीन किंवा समाधानकारक नुकसान भरपाई देण्यात यावी असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. पाण्यासाठी सर्व काही या विषयावरचे एक प्रदर्शन मुंबईत सुरू आहे. राज्याच्या जलस्रोत नियामक प्राधिकरणाचे अध्यक्ष रवी बुद्धिराजा यांनी काल या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. देशातल्या जलक्षेत्राबाबतचा अहवाल यावेळी प्रसिद्ध झाला. पाण्याचा पुरवठा आणि मागणी यात तफावत असल्यानं भविष्यात देशात पाणी टंचाई उद्भवू शकेल असा निष्कर्ष या अहवालात मांडला आहे. त्यामुळे पाणी पुरवठा आणि सांडपाणी व्यवस्थापन क्षेत्रात येत्या पाच वर्षात महत्त्वपूर्ण गुंतवणूक होऊ शकेल आणि रोजगाराच्या सुमारे दहा लाख संधी उपलब्ध होतील असेही यात म्हणलं आहे. गंगा शुद्धीकरण मोहीम, स्मार्ट सिटी योजना, स्वच्छ भारत अभियान यामुळे या क्षेत्राला चालना मिळाली असल्याचंही यात नमूद केलं आहे. या प्रदर्शनात एकवीस देशांमधले सुमारे तीनशे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत.
भारताची आघाडीची बॅडमिंटनपटू सायना नेहवालनं पुन्हा एकदा जागतिक क्रमवारीत अव्वल स्थान पटकावलं आहे. गेल्या महिन्यात जाहीर झालेल्या मानांकनातही सायनानं प्रथम स्थान मिळवलं होतं, मात्र तिची पुन्हा घसरण झाली होती. आता सव्वीस मे पासून सुरू होणाऱ्या ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आपल्या कामगिरीत सातत्य राखून अव्वल स्थानावर कायम राहण्यासाठी सायनाला प्रयत्नशील राहावं लागणार आहे. दरम्यान बॅडमिंटन मानांकनात पी व्ही सिंधूची बाराव्या क्रमांकावर घसरण झाली आहे, तर पुरुष गटात के श्रीकांतनं आपलं चौथं स्थान राखलं आहे. पी कश्यप ही तेराव्या स्थानावर आहे. हवामान. विदर्भाच्या बहुतांश भागात तर मराठवाड्याच्या तुरळक भागात काल उष्णतेची लाट होती. येत्या दोन दिवसात ही लाट कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. कोकणातला काही भाग, मराठवाडा आणि विदर्भाच्या उर्वरित भागात कमाल तापमानात लक्षणीयरित्या वाढ झाली आहे. नैऋत्य मोसमी पाऊस अजूनही अंदमान आणि बंगालच्या उपसागरातच स्थिरावला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान चौतीस, किमान एकोणतीस, नागपूर सत्तेचाळीस आणि तीस, पुणे सदतीस तेवीस, औरंगाबाद बेचाळीस सत्तावीस, नाशिक अडतीस तेवीस, कोल्हापूर तेहतीस तेवीस, रत्नागिरी चौतीस सत्तावीस, सोलापूर त्रेचाळीस सव्वीस आणि अमरावती पंचेचाळीस आणि एकोणतीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. खुली अर्थव्यवस्था आणणं हेच सरकारचं मुख्य धोरण असल्याचं अरुण जेटली यांचं प्रतिपादन. संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर, लष्करी अधिकाऱ्यांबरोबर साधला संवाद. जयललिता उद्या पुन्हा घेणार तामिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ, विद्यमान मुख्यमंत्र्यांचा राजीनामा. राज्यातल्या उद्योगांच्या विकासासाठी सगळी बंदरं थेट रेल्वेशी जोडण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याची काँग्रेसची मागणी. बॅडमिंटनच्या जागतिक क्रमवारीत सायना नेहवाल पुन्हा अव्वल स्थानावर. आणि राज्यात अनेक ठिकाणी उष्णतेची लाट, मोसमी पावसाचा मुक्काम अजूनही अंदमानातच. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.